नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी आत्ता आलेलो आहे पाषाणमधील सोमेश्वर मंदिराजवळ आणि आता आपण जाऊया आतमध्ये, मस्तपैकी दर्शन घेऊया आणि मी तुम्हाला मंदिराचा आजूबाजूचा परिसर दाखवतो. आता मी मंदिराच्या समोरच आहे, जस्ट इथं बसलेलो आहे. आणि चला तर मग आता आपण पहिले दर्शन करूया आपल्या महादेवांचे. ही आहे आपली पार्किंग आणि इकडे आहे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या तिकडे. पार्किंग बघा किती खूप मोठी आहे आणि हा आहे मंदिराचा आपल्या एंट्रन्स. हे आहे सोमेश्वर मंदिर आणि आता इथनं आपण आतमध्ये जात आहोत, बघू शकता. आणि समोरच चाळीस फूट मोठी अशी सारखी प्रचंड हे आणि समोरच कमानीमध्ये आपले गणपती बाप्पा विराजमान आहे. हे बघा, हे बघा, इथे आहे आपले गणपती बाप्पा समोर. हे आपले गणपती बाप्पा येथे विराजमान आहेत. आणि तसेच इथं आहेत आपले बजरंगबली, हनुमानाचं मंदिर आहे. हे बघा, बंद आहे लॉक. आणि त्यांच्या समोर आहे आपलं सोमेश्वर मंदिर. ओम नमः शिवाय. चला तर आतमध्ये जाऊया आता आपण. बघू शकता तुम्ही की मस्त एरिया आहे. तर हे बघा, हे आहे आपले महादेवाचे मंदिर आणि तुम्ही बघू शकता इथे विष्णू आहे, श्री विष्णू. आणि सगळे दिशा इथे दिलेल्या आहेत, आग्नेय, वायव्य, नैऋत्य. इकडे श्री ब्रह्मा आहे, इंद्र आणि बघू शकता तसेच इथे आपले नंदी महाराज आणि इकडे गणपती बाप्पा. हे बघा, इथून खाली गेल्यानंतर हे आहे मंदिराचा गाभारा. असं आहे. आणि खाली पिंड आहे.
मंदिराच्या डाव्या साईडला आपल्या गणपती बाप्पाचे सुंदर असे मूर्ती आहे, जी की व्हाईट मार्बलमध्ये आहे. आणि मंदिराच्या साईडला जायला थोड्याशा पायऱ्या आहेत, तिथूनच तिथे आपल्याला होम करण्याची जागा दिसून येते. तुम्ही बघू शकता किती सुंदर प्रकारे हे मंदिर बांधलेलं आहे आणि खूप छान असं वातावरण आहे इकडे. तुम्ही बघू शकता समोरच त्याच्या खूप मस्त असं मंदिराचं दृश्य दिसून येतं. इथूनच आपण असे चालत गेल्यानंतर झाडाच्या समोरच आपल्याला एक छोटीशी अशी समाधी दिसते. त्या समाधीचं दर्शन घेऊन मी पुढे मंदिराचा परिसर बघत होतो. मंदिराच्या उजव्या बाजूला आपल्याला श्री कालभैरवाचं मंदिर दिसतं. मूर्ती खूप सुंदर आहे. आतमध्ये जाऊन दर्शन घेतल्यावर मला अजून प्रसन्न वाटलं. तुम्ही बघू शकता हे मंदिर किती छान दिसते. पुण्यातील पाषाण येथे असलेले हे श्री सोमेश्वर मंदिर आहे. हे ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे. सुमारे नऊशे वर्ष जुनं हे मंदिर आहे आणि प्राचीन शिव मंदिरापैकी एक मानले जाते. हे मंदिर बाणेर आणि राम नदीच्या काठी वसलेले आहे. इथे तुम्ही बघू शकता.
हे आहे श्री क्षेत्र सोमेश्वर देवस्थानच्या खाली धार्मिक पूजा पूजा जर तुम्हाला करायची असेल तर ते सर्व खर्च आणि सर्व पूजेचं नाव आहे.
श्री छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आई जिजामाता यांच्यासोबत येथे प्रार्थना करण्यासाठी येत असत असे मानले जाते. मंदिराच्या परिसरामध्ये ग्रामजीवन उद्यान, वेदमूर्ती शिवराम भट संजीवनी समाधी, गणेश हनुमान आणि भैरवनाथ मंदिर तसेच बारा ज्योतिर्लिंगांच्या प्रतिकृतीचा समावेश आहे. ते मी तुम्हाला आता या व्हिडिओमार्फत दाखवणारच आहे. बघा हा किती सुंदर परिसर आहे.
तर आपण मंदिराच्या मागच्या साईडला आल्यावर इकडे आहे अन्नछत्रालय, जे की आपल्या श्री क्षेत्र सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट यांच्यातर्फे चालवले जाते. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी जागा आहे ही. आत्ताच माझं सर्व दर्शन करून झालेलं आहे. गणपती बाप्पाचं दर्शन झालं, हनुमानाचं दर्शन झालं, काळभैरवांचं दर्शन झालं, महादेवाचं म दर्शन झालं, जे की आपल्या या मंदिराचं नाव आहे SomeshwarTemple. बघू शकता बॅक साईडने किती भारी आहे एरिया. खूप शांत ठिकाण आहे. आज मस्त दोन्ही महादेवांची दर्शनं चालू आहेत माझी आणि खूप मन प्रसन्न झालेलं आहे. आता मी वरच्या बाजूला जात आहे, बघूया इकडे काय आहे. हे आहे भुवनेश्वर वेरूळ मंदिर. वा वा वा, खूप अशा चांगल्या कलाकृती केलेल्या आहेत. हे आहे श्री केदारनाथ हिमाचल उत्तराखंड आणि हे आहे श्री त्र्यंबकेश्वर नाशिक महाराष्ट्र. म्हणजे मंदिराची कलाकृती आहे. वाव यार, किती भारी आहे. हे विश्वेश्वर आहे वाराणसी. इकडे आहे हे मंदिर आहे श्री नागेश्वर औंढा हिंगोली महाराष्ट्र. इकडे आहे रामेश्वर तमिळनाडू. वाव. आणि हे आहेत आपले Mahadev. हे आहे भीमाशंकर pune महाराष्ट्र. इकडे मंदिर आहे वैद्यनाथ परळी बीड. इकडे आहे ओंकारेश्वर ओंकार इथं मध्य प्रदेशचं मंदिर. इकडे आहे महाकालेश्वर उज्जैन मध्य प्रदेश. इकडे आहे मल्लिकार्जुन श्री क्षेत्र कर्नूल आंध्र प्रदेश. आणि इकडे आहे श्री सोमनाथ सौराष्ट्र प्रभास घट्टन गुजरात. बघा, हे आपले इकडचे बारा ज्योतिर्लिंगांचं सर्व दर्शन दाखवलेलं आहे. मंदिराची प्रतिकृती तयार केलेली आहे, खूप अशी छान. तसं बघायला गेलं तर मला ह्या बाजूनी यायला पाहिजे होतं, बट मी मागच्या साईडने आलो म्हणून तिकडनं चालू केलं. काही हरकत नाही, बट आपलं दर्शन तर मस्त झालं आणि पाहायला तर भारी भेटलं. आणि तुम्ही बघू शकता इथेच मध्ये मोठी नंदीची मूर्ती आहे आणि त्यांच्या पोटाजवळ त्यांच्या जे अंगावर टाकलेलं म्हणजे जसं का ते महादेवाची पिंड हे केलेली आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा, वा, हर हर Mahadev.
चला तर मंडळी, आता मी मंदिराच्या इथना निघत आहे. तुम्हाला हा सोमेश्वर मंदिर कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या हर हर Mahadev लिहायला विसरू नका. चला तर मग भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.